Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
Solapur जिल्ह्यातील आश्रमशाळांचे धाबे दणाणले, आमदारांच्या कमिटीकडून पोस्टमार्टम.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्यातील सत्त्याण्णव आश्रमशाळांपैकी बहुतांश आश्रमशाळा बोगस आणि भ्रष्ट कारभारीने बरबटले आहे. पंधरा जणांच्या आमदारांच्या व्हीजेएनटी कमिटीने या शाळांना भेटी देऊन पोस्टमार्टम केले. सत्त्याण्णव आश्रमशाळांमध्ये एक हजार पाचशे पंधरा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी असून दरमहा पंधरा कोटी रुपये त्यांच्या वेतनावर खर्च होतात. या शाळांमध्ये बावीस हजार एकशे नव्वद विद्यार्थी आहेत. शासनाकडून प्रति विद्यार्थी प्रतिमाह बावीस हजार रुपयाचे अनुदान दिले जाते. मात्र बहुतांश शाळांमध्ये सुविधा नाहीत. मुलांना राहायला जागा नाही. शालेय पोषण आहार व्यवस्थित दिला जात नाही. गणवेश नाही. संस्था चालकांचेच नातेवाईक आश्रमशाळांमध्ये मुख्याध्यापक तसेच शिक्षक म्हणून नियुक्त आहेत. सर्वत्र भोंगळ कारभार असून गोरगरीब मुलांचे अनुदान लाटून पाप करणाऱ्या आश्रमशाळांवर भले ते कितीही मोठे नेते असोत त्यांच्यावर कारवाई करणारच, असा निर्धार व्हीजेएनटी कमिटीचे प्रमुख सुहास कांदे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले.
सर्वच आश्रमशाळा ह्या बोगस पद्धतीने चालू आहेत, कम्प्लिटली बोगस. आम्ही कमिटीने असं सर्व ठरवलं की सर्वच आश्रमशाळांवर कारवाई करावी. ह्या अनुदान लाटण्याच्या पापामध्ये असलेले सर्व अधिकारी आम्ही आजच सांगतो की आम्ही यांची सर्वांची साक्ष घेतोय आणि जर गरज पडली तर आम्ही यांना सस्पेंडसुद्धा करतोय, हा आपल्याला शब्द देतो. ह्या जिल्ह्यामध्ये इतकं मोठं पाप हे संस्थाचालक करतायत. आमची समिती नक्कीच यांना धडा शिकवेल.
याला खतपाणी घालणाऱ्या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करणार असून प्रसंगी गुन्हे दाखल करू असे त्यांनी सांगितले. उजनी धरणातून एक लाख चाळीस हजार क्युसेक वेगाने भीमा नदीत पाणी सोडल्यामुळे अनेक ठिकाणी घुसले भीमा नदी काठ महापुरात अडकणार. मराठा समाजाला आरक्षण न दिल्यास पंढरपुरात उपमुख्यमंत्र्यांना पूजा करू देणार नाही, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक रामभाऊ गायकवाड यांनी दिला इशारा. मंगळवेढ्यातील बालाजी आश्रमशाळेतील मुख्याध्यापक आणि आश्रमशाळा शिक्षकेतर संघटनेचा राज्य अध्यक्ष मारुती गणपती पवार याला व्हीजेएनटी कमिटीने केले निलंबित, चार शिक्षकांची वेतनवाढ रोखली. Solapur पुणे महामार्गावरील लोणी देवकर या ठिकाणी गुरुवारी पहाटे झाला अपघात, एक महिलेचा मृत्यू, तेरा जण जखमी. यवतजवळ झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू, पाच जण जखमी. धाराशिव जिल्ह्यात जिल्हा परिषद कर्मचारी असलेल्या एकशे आठ महिलांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. पैसे परत करण्याची प्रक्रिया माहीत नाही, पैसे परत करण्यास कर्मचाऱ्यांची तयारी.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Ashish Shelarji, फार डिंग्या मारू नका. बेस्ट निवडणुकीतही तुम्ही तीर मारले नाहीत. तुम्हाला नवख्या आघाडीचे चार मुंड्याचीत केलं तेव्हा गपगार गोधडीत पडा. सुषमा अंधारेंचा खोचक टोला. राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी आज भेट घेतली. राज ठाकरे यांनी टाउन प्लॅनिंग, वाहतूक समस्या आणि पार्किंग यावर चर्चा झाल्याचे सांगितले. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ, तर कोल्हापूरच्या कासारी नदीच्या पुरामुळे हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी असलेल्या राजगडच्या पायथ्याशी असलेल्या पुण्यातल्या वेल्हे तालुक्याचे नाव राजगडवर शिक्कामोर्तब. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. राज्यभरात एकोणीस जिल्ह्यातील तब्बल सव्वा आठ लाख हेक्टर पिकांचे अतिवृष्टीमुळे झाले नुकसान. कृषी खात्याने प्राथमिक अहवालात दिली माहिती.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. सात हजार रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन सत्तर शून्य चार आणि त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन एकाहत्तर एकोणतीस. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
राज्यभरात तब्बल बारा हजार सरकारी महिलांनी घेतला लाडक्या बहीण योजनेचा लाभ. शिस्तभंगाची कारवाई शासनाकडून केली जाणार. जगातील तीस पेक्षा जास्त देशांमध्ये औषधाचा पुरवठा करणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमधील एका नामांकित फार्मा कंपनीवर इन्कम टॅक्सची छापेमारी.
गुजरातच्या पालघर समुद्र किनाऱ्यावर वादळासारखी परिस्थिती, तीन बोटी बुडल्याची भीती. कोकणवासियांसाठी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाच हजार एस टी बस तर रायगडमधून दोनशे बस सोडल्या जाणार. राज्य पोलीस दलातील पंधरा हजार पोलिसांच्या भरतीला राज्य सरकारने दिली मान्यता.
व्ही आर पवार सारीज सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
इंडिया आघाडीचे सुदर्शन रेड्डी यांनी आज उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, शरद पवार यांच्यासह अनेक नेत्यांची होती उपस्थिती. राहुल गांधी म्हणाले, देशाला मध्ययुगीन काळात ढकलले जात आहे. राजाचा मूड हाच कायदा होता, त्याला आवडत नसलेल्या लोकांना अटक. हवाई दलाला मिळणार तेजसचे बळ, सत्त्याण्णव नवीन लढाऊ विमान निर्मितीला केंद्राची मंजुरी. अमेरिकेकडून सहा हजारहून अधिक विद्यार्थ्यांचे व्हिसा नाकारले. जगभरात चिंतेचे वातावरण, अनेकांवर गंभीर आरोप.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.